रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीचा कणा आहे. पंढरीची वारी ही ईश्वरी प्रेमाची आणि भक्तीची एक विलक्षण अनुभूती आहे. पालखी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते माऊलींची आणि संत तुकाराम महाराजांची पालखी. पण तेवढ्याच पालख्या आहेत का महाराष्ट्रात? तर नाही. संत परंपरा लाभलेल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांच्या पालख्या निघतात आणि आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. संत एकनाथ महाराज असतील, मुक्ताई महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान महाराज, सर्व संतांच्या पालख्या या ज्ञानप्रबोधनाच्या वाहिन्याच आहेत. भक्तिप्रचार करणं हे या पालख्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. या पालख्या म्हणजे संतांची विचारधारा महाराष्ट्रभर पसरवण्याचं एक माध्यम आहेत. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळदिंडी हाती घेऊनी नाचा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश येथून साधारणपणे 300 पालख्या या पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. या सर्व पालख्या चालत संतांच्या समाधीस्थानापासून पंढरपूरकडे निघतात. काही निवडक संतांच्या पालख्यांविषयी आज आपण जाणून घेऊयात. संत निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू आणि गुरु. यांची पालखी नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथून सुरू होऊन साधारणपणे 27 दिवसात पायी पायी पंढरपूर येथे पोहोचते. ही पालखी सातपूर, नाशिक, बेलापूर, राहुरी, करमाळा या मार्गाने पंढरपूरकडे रवाना होते. संत मुक्ताईंची पालखी 500 किलोमीटरचा प्रवास पार करत जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर इथून सुरू होऊन 33 दिवसात पंढरपूरकडे येते. संत गजानन महाराज आणि संत मुक्ताईंची पालखी खूप लांबचा पल्ला पार करत पंढरपूरकडे येते. स्त्री पुरुष समानतेचा संदेश देणारे साधे मात्र परखड विचार व्यक्त करणाऱ्या या ज्ञानेश्वर माऊलींच्या भगिनी आहेत. श्री संत सोपान महाराज हे ज्ञानेश्वर माऊलींचे सगळ्यात छोटे बंधू आहेत. सासवड येथे त्यांनी समाधी घेतली. जेव्हा आळंदीहून माऊलींची पालखी सासवड येथे येते तेव्हा या दोन पालख्यांची भेट होते, पण या दोन्ही पालख्या पंढरपूरकडे वेगवेगळ्या मार्गाने मार्गस्थ करतात. हेच खरं आपल्या संत पालखी परंपरेचं वैशिष्ट्य आहे. सबंध महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गावांमध्ये भक्तीचं आणि ज्ञानप्रबोधनाचं कार्य या पालख्या करत आल्या. श्री संत नामदेव महाराजांची पालखी हिंगोली येथे निघून पंढरपूरकडे रवाना होते. आपल्या कीर्तन शैलीने भागवत धर्म पंजाबकडे नेणारे ते आद्य प्रचारक होते. श्री संत एकनाथ महाराजांची पालखी पैठणहून पंढरपूरकडे जाते. तत्कालीन जात पात भेदभाव न करता दलितांबरोबरही अभंग करणारे ते संत होते. महाराष्ट्राचा ऊर अभिमानानं भरून आणणाऱ्या संत पालखी परंपरेचं स्वरूप काळानुरूप बदललं असलं तरी आत्मा विठ्ठलच आहे. रामकृष्ण हरी.